निपाणी नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू. नगरपालिकेतील सॅनिटरी आरोग्य अधिकारी चंद्रकांत गुड्डनवर व विनायक जाधव यांनी जातीवाद करीत असल्याचे कर्मचाऱ्यांनी तक्रार करीत आहेत करीत आहेत व कामगारांना कामावरून काढून टाकण्याची धमकी देत असल्याचे सांगितले. हे अधिकारी नियमाप्रमाणे दोन ते तीन वर्षातून बदली करणे गरजेचे आहे व एकाच ठिकाणी हे अधिकारी काम करून काम करण्यास परवानगी देऊ नये असे सांगितले. कामगारांच्याकडून कमिशनरला निवेदन या अगोदर देऊनसुद्धा याबद्दल उत्तर का देत नाहीत, यासाठी काम बंद करून आंदोलन केले. यावेळी कर्नाटक राज्य नोकर संघ शाखा निपाणीचे सेक्रेटरी विजय कांबळे, खजिनदार आकाराम ऐडेनाईक, सल्लागार दगडू कांबळे व सर्व नगरपालिकेचे कामगार बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. आम्हाला न्याय, अरे आम्हाला न्याय. जातीवाचक बोलणाऱ्या अधिकाऱ्याला, जातीवाचक बोलणाऱ्या अधिकाऱ्याला.
मी सूरज संभाजी हेगडे, कर्नाटक राज्य पौर नोकर संघाचा अध्यक्ष. आमच्यावर अन्याय झालेला आहे. चंद्रकांत गुड्डनवर व विश्वनाथ जाधव या दोघांनी वारंवार आम्हाला जातीवाद करतच आहेत. परवा दिवशी आम्ही ऑफिसमधनं काही निमित्ताने गेलो होतं एकोणतीस तारखेला, तर त्यांनी आम्हाला म्हटलं तुमचे पूर्वज हेच काम करत आहे, तुम्ही हेच केलं पाहिजे, का करत नाही? आणि नाही केलं तर तुम्हाला नोटीस काढून घरला पाठवायचा अधिकार माझ्या हातात आहे, असं आम्हाला धमकी बी दिल्यात. त्याच्यानंतर आम्ही एकोणतीस तारखेला त्या दिवशीच आंदोलन केलं, निवेदन घातलं, कमिशनर साहेबांना भेटलं. कमिशनर साहेबांनी आमच्याकडनं पंधरा दिवस वेळ मागितली, त्यांच्यावर कारवाई करतो, तुमच्या निवेदनाला मी वर कंप्लेंट घालतो म्हटले. तर पंधरा दिवस होऊन पंधरा तारखेला पंधरा दिवस होऊन काही कारवाई झाली नाही. तरी आम्ही परत एकदा लेटर घातलं त्या दोन्ही लेटरला अनुसरून, आणि आम्ही सत्तावीस तारखेला धरणे आंदोलन करणार. आणि जोपर्यंत या दोघांची बदली तर होत नाही, नाहीतर त्यांच्यावर कुठली शासकीय कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही माघार घेणार नाही. काम बंद आंदोलन सत्तावीस तारखेपासून म्हणजे आजपासूनच आम्ही पुकारलेलं आहे.
सांगायला गेलं तरी कर्नाटक शासनाची ऑर्डर आहे. या ऑर्डरमध्ये तुम्हाला नमुना दाखवतो. ही कर्नाटक शासनाची ऑर्डर या कॉलममध्ये आहे. ग्रेड वन दोन वर्षानं, ग्रेड टू दोन वर्षानं, ग्रेड सी चार वर्षानं आणि ग्रेड डी सात वर्षानं बदली व्हायला पाहिजे. तरी इथल्या निपाणी नगरपालिकेतले अधिकारी पाच पाच दहा दहा वर्षाच्या होऊन अधिक वीस वीस वर्षे बी झालं असतील, तो पण त्यांची बदली व्हायलाच नाही. का कारणानं व्हाणे आणि का होणार झाल्या, याला कोणाचा राजकीय हात आहे काय, असा आम्हाला प्रश्न पडला आहे. आणि ना आम्हाला मानसिक त्रास देऊन काम करून घेणे, दबाव घालून काम करून घेणे इथं चालू आहे. त्याच्यामुळं आम्ही आंदोलन आज पुकारलेलं आहे.
म्हणजे जे आता कामगार आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, त्यांनी प्रत्येक वेळी वेगळं यायला पाहिजे, कायम त्यांनी येऊन चालत नाही.
हां हां नाही नाही कर्नाटक शासनाची ऑर्डरच आहे तशी.
नियम आहे, हां, नियम असून सुद्धा तसं करा.
नियमानं दोन वर्षांनी त्यांची बदली व्हायला पाहिजे, दोन किंवा चार वर्षानं.
हां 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 तरी सुद्धा ते नियमाचं पालन काही या ठिकाणी होत नाही.
ही ऑर्डरच आहे बघ. या नियमाचं पालन इथं काहीही झालेलं नाही.
अच्छा.
साहेब काय सांगतात पहिला ऐका, मग माने सर बोलतात, तुम्ही पण सगळं काय असेल तर बघा. ए सुरेश साहेब इकडे. हो, त्यांना काय केलं सांगतात ते, त्यांना सगळं माहिती. ए सुरेश इकडे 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 जरा का नाही, ते काय सांगू हा मी सांगतो आता डीसीला लिहून आणि पुढच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना लिहिलं का नाही?
एक मिनिट, एक मिनिट, जरा गंडवलं नका जरा,
एकोणतीस तारीख एकोणतीस तारखेला दिलं.
हा सर,
जरा शांत राहा. ते लिहिले साहेबांनी स्वीकारलेलं आहे,
हे थांबा रे, ऐका.
ते ते वरिष्ठांनी त्यांनी पाठवलेलं आहे. वरिष्ठाकडून यांना काय उत्तर आलं ते यांनी सांगितलं नाही अजून. आणि ऍक्शन ह्यांनी काय घेणार ते तेवढी त्यांनी सांगितली की मग आपलं समाधान झालं की आपण उठायचं.
हा
तर मग तर त्यांची बदली व्हायलाच पाहिजे. जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन आम्ही काय माघार घेणार नाही बघा.
आम्हाला नाही, मिळालाच पाहिजे. आम्हाला नाही, जातीवाचक बोलणाऱ्या गुंडाची बदले, जातीवाचक बोलणाऱ्या गुंडाची बदले.
एक महिना झाला साहेब या गोष्टीला. साहेब मी तर माझा लेटर द्या.
ए थांबा थोडं.
मी
काय कमिशनर होतं, त्याने जातीवाचक बोलला, त्या दोन दिवसात बदली झाली. आणि यांनी गुड्डावणार असून काय ते कमिशनरच्या वरती पोस्ट आहे त्याला. कमिशनर साहेबाची दोन दिवसात बद- बदली होती, आता महिना होत आला त्या माणसाची बदली व्हाय नाही. मग कमिशनर साहेबाच्या वरती वरती आहे काय तो, त्याची पोस्ट वरती आहे काय?
हे आमचं निवेदन दिलेलं
आम्ही पंधरा दिवस त्यांना देऊन टायमिंग सुद्धा त्याची बदली व्हाय नाही.
साहेब, तुम्हाला सस्पेंड करायचा अधिकार नाही? नाही म्हणजे ट्रान्सफर करायचा नाही. एक प्रश्न विचारतो होता, मला अधिकार आहे काय? ठीक आहे, थांबा थांबा थांबा, मी काही प्रश्न विचारतो त्यांना.
एकोणतीस तारखेला आम्ही लेटर दिलेलं आहे सर. महिन्याभर एक महिन्यात का झालं नाही? काय त्याच्यावर कायच करावं नाही.
ट्रान्सफर करायचा अधिकार आहे का मग साहेब सांगतील नाही.
एक महिना झालं. काय
त्यावर महामारीचा ज्या वेळेला हे होता प्र संकट आलेलं होतं, म्हणजे कोरोना पिरियड आलेलं होतं, ज्या वेळेला आपली स्वतःची फॅमिली जवळ येत नव्हती त्या टायमाला ही कोरोना योद्धा तुमच्या दारात येऊन गटरीतनं घाण काढून तुमची सगळ्यांची साफसफाई करून जर त्यांना हे जर जातीवाचक जर शब्द येत असेल तर आमची पॅन्थर संघटना गप बसली जाणार नाही, एवढं मात्र नक्की. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही देणार.
आमचं आंदोलन आहे. आता या आंदोलनात तुमचे कोण वरचे अधिकारी आहे ते सस्पेंड करायचे, त्यांना बोलवून घ्या, तोपर्यंत आम्ही इथंच बसणार.
त्यांचा काय ते निर्णय अखेरला व्हायला पाहिजे त्यांनी.
तो पण आम्ही काय माघार घेणार नाही.
तुमच्या वरच्या अधिकारी आहेत त्यांनी तो येऊ पण हे आंदोलन मागवणार नाही, त्यांना जागेवर
हा एक
खालच्या लेवलचं
सस्पेंड झालंच पाहिजे.
आता तुम्ही फक्त डी एक एक मिनिट, डी सी पर्यंत मर्यादित राहून ठेवून होता.
खालच्या लेवलचं जर बोलणं येत असेल तर
डी एम ए सेक्रेटरी आणि नगर विकास मंत्री आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतोय का, फार गोंधळ करायची काय गरज नको. या नगरपालिकेचे एकतीस जे नगरसेवक आहेत त्यांना ठराव करा सगळ्या या कामगारांच्या बद्दल. बरोबर, म्हणजे संदीप म्हणतोय त्याप्रमाणे बरोबर आहे की हे ऐका घे, कोरोना काळामध्ये या लोकांनी भरपूर योगदान दिलेलं आहे, नगरपालिका सहकार्य सहकार्य केलेलं आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निपाणी नगरपालिकेमध्ये एक ठराव करा की या लोकांच्यावर असा अशा पद्धतीने अन्याय झाला आहे. ते ठरावाची कॉपी पुन्हा तुम्ही नगर विकास मंत्र्याकडे पाठवावं आणि त्यांना न्याय द्यावं. तुम्ही फक्त डी सी पर्यंत गेलं तर डी सी दखल घेत नाहीत.
नाही साहेब, तुम्हाला सांगू काय, मी एकोणतीस तारखेला यांना लेटर काढले, साहेबांनी फक्त डी सीला काढल्या, डी डी सीला गबसल्यात.
हा,
तर मी घालतोय कर्नाटक स्टेट कमिशनर बेंगलोर, पण माझं लेटर जाते, साहेबांचं का गेलं नाही?
आता घालायला पाहिजे.
एकोणतीस तारखेपासून आज तारीख सत्तावीस, उद्या दोन दिवस झाले की महिना पूर्ण होते. महिन्याभरात कारवाई तिथं झाली. आता माझं लेटर कुठं पण गेले बघा, direct municipality administration state government of Bengaluru. मग साहेबांचं बी गेलं असतं का नाही?
हा, ते डी डीएमए डीएमए आत्ता घालायलाच पाहिजे त्याने.
अहो गेला असतो हो, आमची तक्रार
हा,
महिन्याभरात त्यांनी कारवाई करायला पाहिजे. आम्ही ज्या दिवशी आम्हाला बोलले त्या दिवशी आम्ही दारात बसला.
करायला पाहिजे होती. दारात बसले, दारात बसलेल्या साहेबांच्या शब्दाला मान देऊन आम्ही उठले का त्या दिवशी. आता मात्र हिने आता हे नगरपालिकेने डीसीला दिलेलं फक्त आहे.
एक काम आता आता हे पत्र कोणाचं वाचायला आहे? डीसीचं नाव डीएमएचा माझ्या.
आता आपण काय करूया, साहेब साहेबांनी पण कडक कारवाई करायला पाहिजे तसं साहेबांना विनंती करूया काय, कारण हे नगरपालिकेचा कर्मचारी म्हणजे आमचा स्वाभिमान आणि आमचा अस्मिता आहे.
हा डीएमए नाही, डीएमए वाचा ए ओ पूर्ण सर या वाचाय हो, साहेबांना वाचायला पाहिजे तुम्ही.
या अस्मितेवर जर कोणी घाला करत असेल तर त्याला गप बसणार नाही आम्ही.
हा, तुम्ही वाचून दाखवायचं.
नाही नाही आणि जर.
ए बद्दल ए
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
काय लिहिलंय पहिला बघा हो.
हे बघा, आज तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಬೆಳಗಾವಿ. ವಿಷಯ ಶ್ರೀ ಗುಡಣ್ಣವರ ಪರಿಸರ ಅಭಿಯಂತ ಹಾಗೂ ವಿ ವಿ ಜಾಧವ್ ಇವರನ್ನು ವರ್ಗಾವಣೆ ಮಾಡುವ ಕುರಿತು ಉಲ್ಲೇಖ ಹಾಕಲಾದ ನಿಪ್ಪಾಣಿ ನಗರಸಭೆ ಎಲ್ಲ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರ ಅರ್ಜಿ एकोणतीस दहा चोवीस आणि एकोण एकोणीस अकरा दोन हजार चोवीस दोन पत्र आलेले आहे. म्हणून ಮೇಲ್ಕಾಂತಿ ವಿಷಯದ ಉಲ್ಲೇಖದಲ್ಲಿ ತಿಳಿಸುವುದೇನೆಂದರೆ, ನಿಪ್ಪಾಣಿ ನಗರಸಭೆಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿರುವ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರು ಮತ್ತು ಇವರು ನೀಡಿದ ಅರ್ಜಿಯಲ್ಲಿ ಪರಿಸರ ಅಭಿಯಂತ ಹಾಗೂ ವಿ ವಿ ಜಾಧವ್ ಇವರು ಪ್ರತಿದಿನ ಪೌರ ಕಾರ್ಮಿಕರಿಗೆ ಜಾತಿ ಭೇದ ಹಾಗೂ ಮಾನಸಿಕ ತ್ರಾಸ ಮಾಡುತ್ತಾರೆ ಹಾಗೂ ನೋಟಿಸ್ ನೀಡಿ ಹೆದರಿಕೆ ಮತ್ತು ಕೆಲಸ ಮೇಲಿನ ತೆಗೆದು ಹಾಕುತ್ತೇನೆ ಅಂತ ಬೆದರಿಕೆ ಹಾಕುತ್ತಿರ್ತಾರೆ. ಕಾರಣ ಸದರಿ ಅವರನ್ನು ವರ್ಗಾವಣೆ ಮಾಡಬೇಕು. ಉಲ್ಲೇಖ ಎರಡರ ಪತ್ರದಲ್ಲಿ ಪುನಃ ಸದರಿ ನೌಕರನ್ನು ವರ್ಗಾವಣೆ ಮಾಡಬೇಕೆಂದು ಪತ್ರದಲ್ಲಿ ಉಲ್ಲೇಖಿಸಿದ್ರಿಂದ ಸದರಿ ವಿಷಯ ಕುರಿತು ಸೂಕ್ತ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳುವಂತೆ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ.
म्हणजे डीएमए ला आणि ह्याला लिहिलं, हा कुणाला लिहिलंय
ಇದು ಖಾಲಿ ಮಾನ್ಯ ನಿರ್ದೇಶಕರು ಡಿ ಎಂ ಎ आणि ಯೋಜನಾ ನಿರ್ದೇಶಕರು ಪಿ ಡಿ.
आणि त्याचे तुम्ही.